जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या फौजी लवर या चॅनल. मित्रांनो, जय हिंद. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी बघा महाराष्ट्र सुरक्षा कर्मीची दुसरी बॅच लागली, म्हणजे दुसरी मिनिट लागली मित्रांनो. बॅच क्रमांक 68 म्हणले जे मुलं होते 278 मुलं या ठिकाणी न्यू जॉईनिंगसाठी दुसरी लिस्ट टाकलेली आहे मित्रांनो. हे आपले गृह खाते म्हणजे महाराष्ट्र सुरक्षा बल या ठिकाणी त्यांनी प्रसिद्ध केलेली दुसरी यादीमध्ये जे मुलं आहेत त्यांनी त्यांनी त्यांचे नाव या ठिकाणी यादीमध्ये आहे, बघून घ्या. ज्या मुलांचं नाव असेल त्यांनी तात्काळमध्ये जॉईन करा मित्रांनो. या ठिकाणी बघा मित्रांनो, आजच म्हणजे 10/10/2025ला आजच म्हणजे आज संध्याकाळी 3:30 वाजता ही म्हणजे दुपारच्या टायमाला 3:30 वाजता ही महाराष्ट्र सुरक्षा बलांनी ही यादी प्रसिद्ध केलेली आहे. तात्काळमध्ये ज्या मुलांचं या ठिकाणी परीक्षण पूर्ण करून 45 दिवसाचा कालावधी या ठिकाणी दिलेला असेल त्या ठिकाणी त्यांचं नाव या ठिकाणी असेल. म्हणजे हे बघा कसं आहे मित्रांनो, पहिली जी यादी लागली ती टक्केवारीवर लागली, दुसरी पण ही यादी लागली ही टक्केवारीवरच लागली. म्हणजे ज्या मुलांचे चांगले मार्क आहे ती मार्कावरच यादी लागते मित्रांनो. या ठिकाणी बघा, ज्या मुलांचं 70-75 प्लस आहे ती या ठिकाणी यांची यादी आहे. पण जर लागलेली मित्रांनो 45% आपलं फायनल मेरिट आहे. 45% म्हणजे 45%ला आपलं फायनल मेरिट आहे. त्या ठिकाणी ती तिसरी यादी किंवा चौथी यादी लागेल. ज्या मुलांचे 60 किंवा 65 या पर्सेंटेज आहे ती यादी थोडी लेट लागेल, पण मग नक्की तुम्हाला दिवाळीपर्यंत सर्वांना मुंबईला सर्वांची दिवाळी आपली मुंबईलाच होणार. पण बघा या ठिकाणी तात्काळमध्ये जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघा, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज मित्रांनो आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो आपण जाऊया समोर. मित्रांनो या ठिकाणी बघा, या ठिकाणी 2-3 जे अगोदरचे जे नाव आहे मित्रांनो, या ठिकाणी बघा 2-3 जे जे अगोदरचे नाव आहे हे मुलं तिथे जॉईनिंग झालेलं आहे. पण मग या ठिकाणी यांची बघा न्यू पोस्टिंग झालेली, दुसऱ्या ठिकाणी यांना लोकेशन मिळाले. पण बघा खाली बघा या ठिकाणी बघा 62 मध्ये या ठिकाणी बघा बॅच क्रमांक 66, बॅच क्रमांक 62, बॅच क्रमांक 67, बॅच क्रमांक 67 हे बी नवीन मुलं आहे मित्रांनो. हे बघा या ठिकाणी प्रवीण अंबादास जाधव, प्रवीण अंबादास जाधव हा मित्र हा कुठे असेल काही माहित नाही. पण मित्रांनो याची न्यू जॉईनिंग आहे. या ठिकाणी मुंबईला मेट्रो रेलला याचं पोस्टिंग भेटलेलं आहे मित्रांनो. न्यू जॉईनिंग आहे या ठिकाणी बघा. सिक्युरिटी गार्डमध्ये याची जॉईनिंग झालेली आहे, म्हणजे याची पोस्ट सिक्युरिटी गार्ड आहे. म्हणजे याच्यामध्ये कसं सिक्युरिटी गार्डमध्ये कसं असतं मित्रांनो, काहीला आर्मी गार्ड असतं. म्हणजे आर्मी गार्ड म्हणजे कसं, सिक्युरिटी गार्ड म्हणजे दंडा घेऊन ड्युटी करावी पडते. पण मग आर्मी गार्ड म्हणजे कसं माहिती का, आर्मी गार्ड म्हणजे तुम्हाला 12 बोरची रायफल असती, ती तुम्हाला सोबत द्यावी लागते. म्हणजे आपला जवान असतो, 12 बोरची रायफल घेऊन तुम्हाला सुरक्षाकर्मी असे सुरक्षा करावी लागते. आणि जर सिक्युरिटी गार्डला फक्त आपला दंडा घेऊन आपल्या ड्युटी करावी लागते. पण या ठिकाणी बघा आपण कोण कोण आर्मी गार्डमध्ये झालेला आहे. ज्या मुलांचं आर्मी गार्डमध्ये त्याला भेटलेलं असेल, खूप चांगली गोष्ट आहे, कारण त्यांना पेमेंट सुद्धा वाढून असते, 1,500 किंवा 2,000 रुपये त्यांना एक्स्ट्रा मिळतात. तर बघूया आपण ज्या मुलांचं आर्मी गार्डमध्ये पोस्टिंग भेटली असेल, म्हणजे आर्मी गार्ड म्हणजे पोस्ट, ती पोस्ट आहे आपली. सिक्युरिटी गार्ड म्हणजे आर्मी गार्ड म्हणजे पोस्ट आहे, म्हणजे 12 बोर रायफल आपल्याला सोबत भेटते. तर बघा या ठिकाणी.
या ठिकाणी पुरे सिक्युरिटी गार्ड आहे. या ठिकाणी बघा पुरे सिक्युरिटी गार्डमध्ये आहे. पण मग काही ठिकाणी खाली बघा पुरे सिक्युरिटी गार्ड. ज्या मुलांचं या यादीमध्ये नाव असेल मित्रांनो, प्लीज तुम्हाला संपूर्ण माहिती मी सांगतो कधी बोलवतो. हे बघा या ठिकाणी आर्मी गार्ड कोण आहे मित्र? प्रदीप, प्रदीप कोहली मित्र, यो ॲक्सिस बँकमध्ये याची झाली, म्हणजे बँकेमध्ये आर्मी गार्ड म्हणजे याची बँकेत पोस्टिंग झाली आहे मित्रांनो. त्याला रायफल घेऊन 12 बोरची रायफल याच्या सोबत राहील आणि याला पेमेंट सुद्धा 2000 रुपये एक्स्ट्रा राहील. हे बघा या ठिकाणी बघा प्रदीप कोळी झाला का? दुसरा बघा या ठिकाणी बघा अमोल, अमोल टेकम या ठिकाणी बघा याचे बी कुठे झाले आहे? Navy Mumbai international airport. हे बघा या ठिकाणी या मुलांचं, हे बघा नेव्ही मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट या ठिकाणी भाऊ हे मित्र खूप चांगल्या प्रकारे चांगली पोस्ट भेटलेली आहे. इंडियन नेव्ही म्हणजे हे समुद्राच्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी Powai, Taj hotel, gate of India या ठिकाणी या मित्रांची याला ड्युटी लागलेली आहे मित्रांनो. सिक्युरिटी गार्ड आणि आर्मी गार्ड म्हणजे काही फरक नसतो, पेमेंटमध्ये फरक असतो 2-2 हजाराचा किंवा रायफल आपल्यासोबत असते 12 बोरची. या ठिकाणी बघा डबल भरपूर मुलांना आर्मी गार्ड भेटलेले आहे. पहा आर्मी गार्ड न्यू जॉईनिंग आहे. शैलेश, शैलेश नावाचा व्यक्ती आहे. या ठिकाणी याला बी आर्मी गार्ड म्हणजे आहे. या ठिकाणी बघा खाली दीपक, दीपकला बी आर्मी गार्ड म्हणजे इंडियन बँक, इंडियन बँकमध्ये भेटलेली आहे याची निवड पोस्टिंग त्याची. हे बघा RPF centre railway, हे मित्राला RPF भेटले म्हणजे रेल्वे स्टेशनमध्ये या ड्युटी करतो. हे ते का आर्मी गार्ड बघा अक्षय भरदेव, दिलीप. मित्रांनो बघा या ठिकाणी काही नाही, आर्मी गार्ड आणि सिक्युरिटी गार्डमध्ये काही नसतं, फक्त कसं असतं 2-3 हजाराचा फरक असतो. पण मग खूप चांगला आहे मित्रांनो. मुंबईसारख्या शहरामध्ये मुलांना पैशाची खूप अडचण आहे, त्याच्यामुळे 2000 रुपये एक्स्ट्रा भेटतात. अविनाश असलोए या ठिकाणी आर्मी गार्डमध्ये भरपूर मुलांना आर्मी गार्ड भेटते. काय करा CSMT बघा ID CSMMIT T2 या ठिकाणी बसते ड्युटी भेटली आहे. मित्रांनो या मुलांचं या यादीमध्ये नाव असेल ना मित्रांनो, प्लीज तुम्ही लवकर जॉईनिंग करा, खूप चांगल्या प्रकारे. पण मग तात्काळमध्ये तुम्हाला तुमची सगळ्यांची दिवाळी ही यादीमध्ये सगळ्यांचे नाव असेल. मी पुन्हा तुम्हाला एकदा यादी दाखवतो. त्याच नंतर बघा शेवटची माहिती बघून 278 मुलं आहे मित्रांनो. आणि अगोदर क्रमांकाच्या बॅचमध्ये भरपूर 1051 मुलाची सर्वांनी परीक्षण पूर्ण केले.
या ठिकाणी तुम्हाला लवकर बोलवण्यात यायला येतात की सदस्य आदेश म्हणजे 11/10 रोजी तुम्हाला अंमलात तिथं जायचं आहे मित्रांनो मुंबईला. जर तुम्ही तात्काळमध्ये गेले नाही, जर तुम्ही पोहोचले नाही, तुमची इथं दिलेली आहे सूचना या ठिकाणी तुमचं गृहीत केलं जाणार, धरल्याच जाणार नाही. जर तुम्ही तिथं त्या ठिकाणी जर तुम्ही केले, तुमच्या आस्थापनेवर तुम्ही गेले तर तुमची नोंद होईल, तुम्ही तुमची तिथं ड्युटी सुरू होतील मित्रांनो. तर मित्रांनो बघा, या यादीने जर तुमचे सर्वांचे ज्या ज्या मुलांचे MSFचे परीक्षण बॅच क्रमांक 68 मध्ये तुम्ही परीक्षण पूर्ण केले, या यादीतून तुमचं नाव नक्की असेल. पुन्हा आपण एकदा यादी तुम्हाला दाखवतो सर्वांना. या ठिकाणी बघा, पेज क्रमांक 1 पासून आपण जाऊ हळूहळू. ज्या ज्या मुलांचं नाव असेल मित्रांनो, तुम्ही आपलं नाव चेक करा आणि तात्काळमध्ये तुम्ही इथं जा. तुमचे काही ग्रुपमधले जे स्क्वॉडमधले तुमचे मुलं असेल त्यांना तुम्ही कळवा की या या ठिकाणी तुमची न्यू प्लेस भेटली आहे, काही सोबत जरा रूम करून राहा मस्तपैकी. खूप चांगल्या प्रकारे तुम्ही पोलिसांची मदत करा, पोलीस तुमची मदत करेन. काही काही मुलांना क्वार्टर मिळते, काहींना रूम करून राहा, काही खर्च नसतो. 10,000 रुपये खर्च आहे मित्रांनो पुऱ्या मिळून. 10,000 काही रूम भेटते, तुम्ही काही भरपूर जण असे राहू शकता इथं. तर मित्रांनो तुम्हाला जर आमचा व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो, प्लीज आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशीच व्हिडिओ तुम्हाला घेऊन येत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.